नमस्कार, एस प्राईम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ऐतिहासिक नगरी असलेल्या कोल्हापूरमध्ये काल बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीची धामधूम मोठ्या प्रमाणात सुरू असतानाच अनेक मिरवणुका कोल्हापुरातील आराम कॉर्नर जवळ आल्याने मोठी गर्दी झाली होती. मात्र याच गर्दीमध्ये वडापावचा हातगाडा लावण्याचा किरकोळ वाद झाला आणि या रागातून एकाने थेट चाकूने सपासप वार करून एका तरुणाचा जागीच शेवट केल्याची घटना घडली आहे. यामुळे संपूर्ण कोल्हापूरमध्ये मिरवणुकीत खळबळ झाली आहे. काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणरायाला निरोप देण्यात येतो, तर सार्वजनिक मंडळाच्या मोठ्या मिरवणुका काढल्या जातात. त्यामुळे सर्वच शहरामध्ये अशा मिरवणुका पाहण्यासाठी आणि मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी अनेक लोक येत असतात. त्यामुळे काल प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शहरात मोठी गर्दी झालेली आपणास पाहावयास मिळते. त्यामुळे अशा गर्दीत हातावर पोट असणारे लोक देखील आपला व्यवसाय करण्यासाठी धडपडत असतात. काल रात्री देखील कोल्हापूरमधील आराम कॉर्नरला गणरायाच्या मिरवणुकीमध्ये इम्रान मुजावर वय बत्तीस या तरुणाने आपल्या वडापावचा हातगाडा लावला होता. मात्र याच जागेवर युसुफ अल मस्जिद यालाही आपला हातगाडा लावायचा होता. तसे पाहिले तर युसुफ हा गुंडगिरी प्रवृत्तीचा असल्याने तो नेहमीच दादागिरी करायचा. काल रात्री देखील इम्रान मुजावरच्या बाबतीत हेच घडलं. युसुफने इम्रानला त्या जागेवरून त्याची गाडी काढायला सांगितली. त्यावेळी इम्रानने त्याला विरोध केला. यावरून युसुफचा रागाचा पारा चढला आणि रागाच्या भरात युसुफने आपल्याजवळ असलेल्या चाकूने इम्रानच्या पोटात एका मागोमाग एक असे वार करत त्याला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडले. जवळच असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी लगेच त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, मात्र त्याचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळीच आरोपी असणाऱ्या युसुफ अल मस्जिद याला ताब्यात घेतलंय. या घटनेने संपूर्ण कोल्हापूरमधील गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये गोंधळ उडाला होता. मात्र काही वेळाने संपूर्ण वातावरण शांत झाले आणि शांततेत मिरवणुका पार पडल्या.